बसवा कर्माचा योग्य मेळ, प्रगती करण्याची हीच वेळ. संतुलनात सौंदर्य आहे, मात्र कधीकधी भूमिका थोडी कठोर घ्यावी लागते. ही बाब तूळ राशीच्या जातकांनी या काळात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी, कारण योग्य संतुलन राखणं, सर्वांना सोबत घेऊन चालणं हा तुमचा मूळ स्वभाव आहे. तो कितीही चांगला असला तरी आयुष्याच्या काही प्रसंगी कठोर भूमिका घेणं देखील तेवढंच आवश्यक असतं. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण मे 2025 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. आज आपण तूळ राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत आणि सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. तूळ राशीचे स्वामी शुक्रदेव या काळात उच्चीचे आहेत, ज्यामुळे या काळात तुमचं व्यक्तिमत्व अत्यंत डिप्लोमॅटिक पद्धतीने समृद्ध होईल. कुठेही फिट बसणारं, कोणत्याही मोबाईलला लागणारं चार्जर असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. सौंदर्य, सुसंवाद आणि स्मार्टनेस हे सर्व तुमच्या DNAमध्येच आहे. सौंदर्य, संतुलन आणि मिळणारी संधी याचा त्रिवेणी संगम तुमच्या व्यक्तिमत्वात घडून येणार आहे. तुम्ही आपल्या विचारांनी अनेकांचं मन जिंकाल, स्वतःचं नशीब देखील घडवाल. राशीस्वामी उच्चीचा म्हटल्यावर हे सर्व होणारच आहे, म्हणून तुम्ही या काळाचा सदुपयोग करा. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता तूळ राशीचे धन अधिपती कर्मस्थानात विराजमान आहे. महत्त्वाची बाब म्हणजे त्याचा राशी स्वामीशी नवपंचम योग घडून येत आहे. त्यामुळे या काळात तुम्हाला आर्थिक स्थिरता प्राप्त होऊ शकते, कारण हा योग अर्थत्रिकोणातून झालेला आहे. खर्च करताना मात्र दोन वेळा विचार करणं तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक राहील, कारण राशी स्वामी शुक्र त्यातही ते उच्चीचे म्हटल्यावर अजिबात विचार न करता खर्च करण्याची शक्यता तुमच्या बाबतीत तयार होत आहे. म्हणून कोणत्याही प्रकारचा खर्च करण्याच्या आधी एकदा नव्हे दोनदा विचार करा. याशिवाय कुटुंबात थोडं गोड थोडं तिखट वातावरण राहील, परंतु तुमचं प्रेमळ बोलणं हे औषधाप्रमाणे काम करेल, ज्यामुळे घरात आनंदाचं वातावरण निर्माण होईल. ही बाब तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्या. परिश्रम व हार्डवर्क दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांना या काळात परिश्रम अधिक करावे लागतील. अर्थात तूळ जातक आपल्या मूळ स्वभावानुसार परिश्रमाला कधीही घाबरत नाही, किंबहुना ते कामामध्ये सतत आघाडीवर असतात. आपला तोच स्वभाव या काळात तुम्हाला कायम राखायचा आहे, त्यामुळे वर्क आणि वेलनेस तुम्हाला उत्तमरित्या मिळेल. भावंडांसोबत तुम्ही कदाचित सहलीचं नियोजन कराल. वाहतुकीच्या कोंडीमध्ये अडकल्यावर इतर भावंड जेव्हा विचलित होतील तेव्हा तुम्ही छानपैकी सेल्फी काढाल.
आणि त्या गोष्टीचा आनंद देखील घ्याल. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी शुभ म्हणता येईल. या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता तूळ जातक घराचं सौंदर्य वाढवण्यासाठी काही करता येतील का या विचारांमध्ये राहतील. मात्र तुमचे प्रयोग नेमके फसतील, कारण चतुर्थ षष्ठात आहे. त्यामुळे तुम्ही घरात नूतनीकरण करताना काहीतरी सौंदर्याचा विचार कराल, त्यात तुमचा संवाद बिघडण्याची शक्यता राहील. म्हणून इंटिरियरचं प्लॅनिंग योग्य पद्धतीने करा, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. जे जातक वाहन खरेदीचा विचार करीत आहेत त्यांच्यासाठी ही वेळ नक्कीच शुभ आहे. याशिवाय चतुर्थ षष्ठात असल्यामुळे आईच्या आरोग्याकडे लक्ष देणं तुमच्यासाठी आवश्यक राहील. आईचं आनंद हेच खरं घराचं वैभव असतं, ही बाब लक्षात घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता या काळात विद्यार्थ्यांना उत्तम संधी प्राप्त होणार आहे. अर्थात तुम्ही कलेच्या क्षेत्रात असाल, मॅनेजमेंट क्षेत्रात, फार्मसी क्षेत्रात शिक्षण घेत असाल तर तुम्हाला यशाच्या संधी भरभरपूर प्राप्त होतील. अभ्यास करताना कळत न कळत प्रेमात पडण्याची शक्यता तुमच्यासाठी निर्माण होत आहे. त्यामुळे अभ्यासात कुठेतरी दुर्लक्ष होण्याची शक्यता आहे. म्हणून अभ्यासाच्या वयात केवळ अभ्यासाकडे लक्ष द्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. संतती आपली प्रगती योग्य पद्धतीने करतील. संततीच्या प्रगतीत तुम्हाला समाधान प्राप्त होईल. मात्र रोज एक क्वालिटी टाईम तुम्ही संततीसाठी काढावा, हा सल्ला देण्यात येत आहे. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी हा महिना सकारात्मक म्हणता येईल, कारण या काळात तुमचं आरोग्य उत्तम राहील. स्पर्धेत यश मिळेल, मात्र त्यासाठी गॉसिप मोड बंद करून फोकस मोड ऑन करणं आवश्यक राहील. या काळात शक्यतोवर कर्ज घेऊ नका, मात्र अत्यंत आवश्यक असेल तर कर्जाचे व्यवहार व्यवस्थित पारखून बघा, कागदपत्र व्यवस्थित पडताळून बघा आणि त्यानंतर निर्णय घ्या, ते तुमच्यासाठी लाभदायक राहतील. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी हा महिना यशाचा म्हणता येईल, कारण या काळात तुम्ही आपल्या कार्यक्षेत्रामध्ये यशस्वीपणे चमकणार आहात. सोबत काम करणारे सहकारी तुमच्या सहकार्याने प्रभावित होतील. विशेषतः सौंदर्य क्षेत्र, कलाक्षेत्र, फॅशन डिझायनिंग अशा क्षेत्रात तुमचा व्यवसाय असेल तर हा महिना केवळ तुमचाच आहे असं देखील आपण म्हणू शकतो. म्हणून या काळाचा पुरेपूर लाभ घ्या. भाग्य व शुभ संकेत या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी हा महिना अनेक शुभ संकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे.
त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमच्या सप्तम स्थानात अर्थात केंद्रस्थानात लाभेश रविदेव उच्चीचे झालेले आहे, जो अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणता येईल. त्यामुळे या काळात व्यवसायातून तुम्हाला भरभरून लाभ प्राप्त होईल. याशिवाय तुमचे राशी स्वामी शुक्रदेव स्वतः उच्च अवस्थेत आहे, तोही एक मोठा शुभ संकेत म्हणता येईल. तुमच्यासाठी शुभ रंग गुलाबी आहे. शुभवार बुधवार आहे. तसंच भाग्य तुम्हाला साथ देणार आहे. केवळ पहिलं पाऊल तुमचं तुम्ही उचला हा सल्ला देण्यात येत आहे. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता तूळ जातक नेहमीच आपलं काम शांतपणे करतात, तेच तुमचं बलस्थान देखील आहे. मात्र या काळात तुमच्या दशम स्थानामध्ये मंगळ ग्रह विराजमान आहे. विशेष बाब म्हणजे तिथे तो नीचीचा देखील आहे, त्यामुळे येथे बदल घडून येण्याची शक्यता आहे. या काळात तुम्ही ध्यानधारणा करण्याची सवय लावून घ्या. हे करत असताना हा निश्चित करा की माझ्या मूळ स्वभावाप्रमाणे आजही मी शांतपणे कर्म करणार आहे, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी महिना मोठ्या लाभाचा म्हणता येईल. लाभाचे अनेक योग या काळात तुमच्यासाठी निर्माण होत आहे. विशेषतः तुमचा व्यवसाय सौंदर्याशी संबंधित असेल, कलेच्या संदर्भात असेल, फर्निचर, इंटिरियर डेकोरेटर या संदर्भातील व्यवसाय किंवा नोकरी असेल तर तुम्हाला आर्थिक लाभ प्रचंड मोठ्या प्रमाणात प्राप्त होईल. किंबहुना कोणत्याही व्यवसायातून तुम्हाला लाभाच्या संधी प्राप्त होणार आहे. केवळ आपल्या स्वभावाप्रमाणे जे अनावश्यक करतात, अनावश्यक खर्च तुम्ही करतात त्याच्यावर नियंत्रण ठेवा, जेणेकरून उत्तम लाभ तुम्हाला झालेला दिसून येईल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी या काळात परदेशगमनाची शक्यता निर्माण झाली आहे. विशेष करून शिक्षणासाठी एखाद्या विशेष कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी तुम्ही परदेशात जाण्याची शक्यता आहे. नोकरी व व्यवसायाच्या उद्देशाने देखील काही जातक परदेशात जाऊ शकतात. याशिवाय अनपेक्षित खर्च होण्याची शक्यता भरपूर आहे, त्यामुळे खर्च करण्यापूर्वी योग्य संतुलन राखा, जो तुमचा स्थायी भाव आहे आणि मे महिन्यात उत्तम प्रगती साध्य करा हा सल्ला देण्यात येत आहे. प्रत्येक दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात तूळ जातकांसाठी 3, 12 आणि 22 हे दिवस शुभ आहे, म्हणून जास्तीत जास्त महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये पूर्ण करा. तर 10, 20, 28 हे दिवस अशुभ आहेत, संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील.
उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार मे महिन्याचा विचार केला असता तूळ जातकांनी स्वच्छतेची विशेष काळजी घ्यावी. त्यामुळे पत्रिकेतील शुक्र ग्रह बलवान होतो आणि म्हणून तुम्ही हा उपाय नक्की करायला हवा. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी मे 2025 कसा राहील हे सांगण्यासाठी 12 व्हिडिओ आम्ही तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.